यवतमाळ शहराला पर्याप्त पाणी पुरवठा करण्यासाठी अमृत योजनेवर कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले आहे. प्रत्यक्षात ही योजना अजूनही पूर्ण झालेली नसून नागरिकांना 8 ते 10 दिवस आड पाणी पुरवठा केला जात आहे. सदर योजनेची अशी विदारक परिस्थिती असताना गुपचूपपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिशाभूल करून अमृत योजनेचे लोकार्पण करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पंतप्रधानांची दिशाभूल केल्याप्रकरणी जबाबदार अधिकारी तसेच लोकप्रतिनिधींवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे कोषाध्यक्ष ओम तिवारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. आज त्यांनी यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
आजचा विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रचार, प्रसार आणि भ्रष्टाचार हे जे कार्यक्रम पूर्ण देशामध्ये चालू आहे, त्याचप्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा, आपल्या शहरामध्ये सुद्धा जे यवतमाळमध्ये जे अमृत योजना आहे ते पूर्णत्वात आली नाही, त्यानंतर सुद्धा त्याचा लोकार्पण करण्यात आलेला आहे. याचा आमचा विरोध आहे. कोणत्याही घरी 24 तास नळची सेवा नाही आहे आणि यांचा पहिला फेज, दुसरा फेज, कोणताही फेज यांचा कंप्लीट झालेला नाही आहे. जे पाईपलाईन केलेली आहे ते सुद्धा फुटलेली आहे, रडखडलेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जेचा यांचा काम यांनी केलेलं आहे. आजपर्यंत ते काम पूर्णत्वात आलेलं नाही आहे. हा याचा विरोध आणि याची तक्रार करिता आणि यांनी जे ओबेरॉय हॉटेलमध्ये काल जे 2 ऑक्टोबर रोजी याचा लोकार्पण सोहळा केला, याचा निषेध करण्याकरिता आज आम्ही हे पत्रकार परिषद घेतलेली आहे.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी maharashtra शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.